नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्यकथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये सध्या मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांची आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे गोलंदाज. श्रोते हो, या कथेचा पुढील भाग आठवा. वसुंधरा झोपण्याची तयारी करत असताना बाहेरच्या दारावरील घंटीचा आवाज तिनं ऐकला. तिनं आपल्या खोलीचं दार उघडून कानोसा घेतला. कुणीतरी बाहेर मोठ्यानं बोलत होतं. तुझ्या मालकिणीला ताबडतोब वर्दी दे, मी सी I D inspector आहे, कोणीतरी दार उघडणाऱ्या तिच्या मोलकरणीला सांगत होतं. मुरारराव आले असतील या समजुतीने वसुंधरा घाईघाईने बाहेरच्या दिवाणखान्यात गेली. पण मुराररावांऐवजी दुसरंच कोणीतरी गृहस्थ तिथे उभे आहेत असं तिला दिसून आलं. वसुंधराबाई, रात्रीच्या वेळी तुम्हाला त्रास दिल्याबद्दल क्षमा करा. माझे नाव इन्स्पेक्टर राणे. आत्ताच तुमच्या यजमानांचे वकील दंडवते यांच्या नोकरांना आम्हाला एक बातमी कळवली आहे. कोणती बातमी? वसुंधरेनं घाबरून विचारलं. घाबरण्याचं कारण नाही, राणे म्हणाले. कोणीतरी अज्ञात माणूस तुमच्या यजमानांची जागा रिकामी आहे का असं दंडवतेच्या नोकराला टेलिफोनवरून विचारत होता. तुमच्याकडे त्या जागेच्या चाव्या आहेत असं मला समजलं म्हणून मी इथे आलोय. वसुंधरेनं होकारार्थी मान हलवली. श्रीकांत नाहीसा झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याच्या नोकरानं किल्ल्या तिच्या स्वाधीन केल्या होत्या. श्रीकांत बाहेरगावी गेलेत का? राणेने विचारलं. होय, ते काश्मीरला गेलेत. तर मग तुम्ही माझ्याबरोबर आलात तर बरं होईल, राणे म्हणाले. मालकाचा कोणीतरी प्रतिनिधी बरोबर असल्याशिवाय आम्हाला त्या जागेत प्रवेश करता येणार नाही. कोणीतरी बदमाश आज रात्री त्या घरात शिरण्याचा प्रयत्न करेल असं आम्हाला वाटतंय. चला तर मी येते तुमच्याबरोबर, वसुंधरा म्हणाली. आणखीन दहा मिनिटांनी जेव्हा इन्स्पेक्टर राणेसह वसुंधरेने श्रीकांतच्या दिवाणखान्यात प्रवेश केला तेव्हा ती ओळखीची जागा पाहून तिचे पाय लटपटू लागले. राणेंनी तिला तिथंच बसायला सांगितलं. राणे नाकानं हुंगत काहीतरी म्हणाले. कोणीतरी या जागेत नुकतीच सिगरेट ओढीत असावं असं वाटतंय. वसुंधरेलाही सिगरेटचा धुराचा वास आला होता. राणे धावत स्वयंपाकघरात शिरले. इथली एक खिडकी उघडी आहे, ते म्हणाले. कोणीतरी घरात शिरलंय, आपण अगदी ऐनवेळी इथे आलो आहोत. श्रीकांतची बैठकीची खोली कोणती? वसुंधरेनं बोटानेच दाखवलं. राणेंनी त्या खोलीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला पण ते आतून बंद होते. चांगला सापडला, राणे समाधानाने म्हणाले. कोण आहे? दार उघड.
राणेंनी दार ठोठवण्यास सुरुवात केली. त्यांचे दोन्ही मदतनीस जवळ उभे होते. दार उघडले गेले नाही. वसुंधराबाई, तुम्ही तळमजल्यावर जाऊन बसा. आम्हाला हे दार फोडावे लागेल, राणे म्हणाले. दाराला कान लावून आतल्या बाजूला श्रीकांत उभा होता. आपली बायको बाहेर उभी आहे समजताच त्याला अतिशय धक्का बसला. वसुंधरेच्या दृष्टीस पडण्याची त्याची इच्छा नव्हती. वसुंधरा जेव्हा जिन्याच्या पायऱ्या उतरून खाली आली तेव्हा तिची छाती धडधडत होती. बाहेर उभ्या असलेल्या पोलीस ड्रायव्हरनं तिच्यासाठी टॅक्सी बोलवली. तो म्हणाला, बाईसाहेब, तुम्ही मोटारीत बसून राहा. तुमच्या घरात शिरलेला बदमाश काही गडबड करण्याचा संभव आहे, म्हणून तुम्ही दूर राहिलेलं बरं. तुम्हाला अशा प्रकारचा अनुभव कधी आलाय का पूर्वी? वसुंधरेनं टॅक्सीत बसल्यानंतर विचारलं. हो, अशा गोष्टी घडतच असतात, तो पोलीस ड्रायव्हर हसून म्हणाला. वसुंधरा खाली जाईपर्यंत राणे थांबले होते. ते ओरडून म्हणाले, दार उघड आता, दार उघड. ते उघडण्यातच आता शहाणपण आहे. दार उघडले गेले. एक चुरगळलेले कपडे घातलेला इसम राण्यांच्या नजरेस पडला. त्याला ताबडतोब पकडण्यात आले. पोलिसांबरोबर आपणाला बोलता येईल अशी श्रीकांतची कल्पना होती. तो त्यांना विश्वासात घेऊन सर्व गोष्टी सांगण्यास तयार होता. पण पोलिसांनी त्याचे हात पकडण्याचा प्रयत्न करता त्याला आवडलं नाही. त्यानं रागाने प्रतिकार करण्याचा प्रयत्न करताच त्याला खाली पाडण्यात आलं. एका शिपायानं त्याच्या कोटावरून हात फिरवला. साहेब, याच्याजवळ पिस्तूल आहे, तो ओरडून म्हणाला. राणेने पिस्तूल काढून घेतलं. मी त्या पिस्तुलाबद्दल स्पष्टीकरण करण्यास तयार आहे, श्रीकांत म्हणाला. तुला ते करावंच लागणार आहे, राणे पिस्तुलाची तपासणी करत म्हणाले. हे भरलेलं आहे. पिस्तूल जवळ बाळगल्याबद्दल तुला कमीत कमी सात वर्षाची शिक्षा होईल. याची झडती घ्या व्यवस्थित. दोघा शिपायांनी श्रीकांतचे सर्व खिसे तपासले. हे पैसे कुठून आणलेस? राणेंनी विचारलं. ते मला देण्यात आलंय. श्रीकांतनं बोलण्यास सुरुवात केली, पण पोलीस हसत आहेत हे पाहून त्यानं आपलं बोलणं अर्धवट सोडलं. आणि हे काय आहे? संध्याकाळी त्या नखरेल तरुणीने ड्रायव्हिंग लायसन्स दिलं होतं, ते भलत्याच नावाचं होतं. तू आज संध्याकाळी मोटर चालवली होतीस काय? राणेंनी त्याच्याकडे रोखून पाहत विचारलं. साहेब, हाच माणूस तो, त्यांचा मदतनीस मध्येच म्हणाला. काळवादेवीवरील दरोड्यात भाग घेणारा हाच बदमाश, यानं आपली दाढी काढून टाकली आहे. राणेंना अतिशय आनंद झाला. एक महत्वाचा बदमाश अनायसे त्यांच्या हाती सापडला होता. ते त्यासंबंधी आपल्या मदतनीसाबरोबर चर्चा करू लागले. श्रीकांतचं विचारचक्र वेगाने सुरू होतं. आपण श्रीकांत असं जर पोलिसांना सांगितलं तर नाहीसे झाल्यापासून आपण काय करीत होतो त्याबद्दल स्पष्टीकरण द्यावं लागेल. ते करण्याची त्याची तयारी होती. वसुंधरा खाली उभी होती आणि आपण मिशी राखली असली तरी ती आपल्याला ताबडतोब ओळखेल ही भीती होतीच की.
कोणीतरी बाहेर मोठ्याने बोलल्यामुळे राणे आणि त्याचे मदतनीस दाराकडे पाहू लागले. त्या इमारतीचा भैया काय प्रकार आहे हे पाहण्यासाठी वर आला होता. श्रीकांतने ती संधी साधून आपल्या बाथरूमकडे धाव घेतली व त्या खोलीत जाऊन चपळाईने त्यानं दार लावलं. श्रीकांतने अतिशय कौशल्याने आपले काम केले होते. तो पळून जाण्याचा प्रयत्न करील असं राण्यांना वाटलं नव्हतं. न्हाणीघराची खिडकी उघडून नळाला धरून सराईत चोराप्रमाणे श्रीकांत घराच्या पाठीमागल्या गल्लीत उतरला व तेथल्या दोन घरांच्या मधल्या गटारातून पलीकडल्या रस्त्यावर निघाला. प्रसंगी माणसाला सर्व काही सुचतं ते असं. त्याचं सुदैवही त्याला मदत करत होतं. त्या रस्त्यावर येताच त्याला एक टॅक्सी मिळाली. त्याच्या कपड्याकडे पाहून ड्रायव्हरला संशय आला होता, पण श्रीकांतनं त्याला सी I D ऑफिसकडे मोटर नेण्यास सांगताच त्याचा संशय दूर होऊन त्यानं मोटार वेगाने सुरू केली. श्रीकांतनं ड्रायव्हरला फसवण्यासाठी तसं सांगितलं नव्हतं. त्यानं खरोखरच मुराररावांना भेटायचं ठरवलं होतं. तेच आपल्याला योग्य सल्ला देतील आणि या अडचणीतून सोडवतील अशी त्याला खात्री वाटत होती. सी I D ऑफिससमोर टॅक्सी उभी राहताच कृष्णानं दिलेल्या सुट्ट्या पैशातून त्यानं आपलं भाडं चुकवलं. मुरारराव दोन तासांपूर्वीच बाहेर गेले, तुम्ही थोडा वेळ थांबाल तर राणे तुम्हाला भेटतील असं त्याला सांगण्यात आलं. श्रीकांतची निराशा झाली. राणेंना भेटण्याची त्याची मुळीच इच्छा नव्हती. तो पायीच रखडत बोरीबंदरकडे निघाला. पुन्हा मुराररावांना फोन करावा असं त्याला वाटलं. त्यानं स्टेशनजवळील सार्वजनिक टेलिफोन गाठला. मुरारराव आहेत का? त्यानं विचारलं. नाही, ते बाहेर गेलेत. तुम्ही कोण? मला मुराररावांनाच भेटायचंय. मी थोड्या वेळेपूर्वी ऑफिसातही आलो होतो. ते कुठे भेटतील? हो, पण तुम्ही कोण? श्रीकांत इनामदारांनी फोन केला होता असं सांगा. टेलिफोनच्या त्या लाकडी पिंजऱ्याचे दार उघडले जात आहे असे पाहून श्रीकांतनं आपलं बोलणं थांबवलं. दोन माणसं समोर उभी होती. त्यांना श्रीकांतनं पूर्वी कधी बघितलं नव्हतं. त्यातील एक जण म्हणाला, जोशी बुवा, तुम्हाला बंडोबानं ताबडतोब बोलवलंय. कोण बंडोबा? श्रीकांतनं उलट विचारलं. माझं नाव जोशी नाही, मी श्रीकांत इनामदार आहे. ठीक आहे, पण बंडोबाचं तुमच्याकडे महत्वाचं काम आहे, तो इसम विनयाने म्हणाला. श्रीकांतनं क्षणभर विचार केला. नंतर त्यानं विचारलं, बंडोबा कुठे आहे? आम्ही तुम्हाला त्याच्याकडे नेणार आहोत, पण इथे बोलता येणार नाही. पोलिसांची बरीच धावपळ चालली आहे. श्रीकांतची त्यावेळी पोलिसांच्या दृष्टीस पडण्याची इच्छा नव्हती. तो त्या दोघांबरोबर बाहेर उभ्या असलेल्या मोटारीत बसला. त्यांनी आपणास कसे शोधून काढले याबद्दल त्यानं विचार केला नव्हता. तो मोटारीत बसताच त्याच्या डोक्यावर प्रहार केला गेला आणि त्याला बेशुद्ध करण्यात आलं. तो शुद्धीवर आला तेव्हा आपण एका खोलीत बसलो आहोत आणि आपल्यासमोर एका खुर्चीवर बंडोबा बसलाय असं त्याला दिसून आलं.
जोशी, तू विश्वासघात करण्याचा प्रयत्न केलास, बंडोबा म्हणाला. तू कामाठीपुऱ्यातून बाहेर पडल्यापासून आमची तुझ्यावर नजर होती. तू एका इमारतीत शिरला होतास. तिथून तू सी I D ऑफिसात गेलास. नंतर तू मुरारावांना टेलिफोन करत होतास. मुरारराव तुझे मित्र आहेत का? मी त्यांना ओळखतो, श्रीकांत म्हणाला. माझा सुरुवातीपासून तुझ्यावर विश्वास नव्हता. गोव्याच्या माणसांवर माझा विश्वास नसतोच म्हणा, श्रीकांत हसून म्हणाला. गोव्याचे लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात अशी तुमची समजूत आहे का? माझ्या दृष्टीनं त्यांना काहीच किंमत नाही, बंडोबा आढ्यतेने म्हणाला. तू मुरारावांना ओळखतोस तर तू भद्रेश्वरालाही ओळखत असशील. श्रीकांत हे नाव ऐकताच दचकला. भद्रेश्वराच्या कल्लूलाही तू ओळखत असशील, बंडोबानं विचारलं. होय, मी त्या दोघांनाही ओळखतो, श्रीकांत म्हणाला. जोशी, जो माणूस भद्रेश्वराला आणि कल्लूला ओळखतो आणि जो मुरारावांना भेटायला जातो तो माणूस या घरात राहण्याच्या योग्यतेचा नाही, बंडोबा म्हणाला. हरी, याला कुठेतरी लपून ठेवा. श्रीकांतला पकडून तिथल्या एका खोलीत कोंडण्यात आले. ते घर फार मोठे नव्हते व आवाजावरून ते अगदी समुद्राच्या काठावर असावे असा श्रीकांतने तर्क केला. त्याला ज्या खोलीत ठेवण्यात आले होते ती अगदी लहानशी रिकामी खोली होती, पण भक्कम होती. आणखीन पाच तासानं बंडोबानं त्याला जलसमाधी देण्याचं ठरवलं होतं.